सर्वात महत्त्वाचा घटक यामध्ये जो आहे तो हा लाल चिरा. ह्याची उपलब्धता देवगड तालुक्यात माझं जे जन्मस्थान आहे त्याच्यापासून एक साधारण 25 किलोमीटरच्या परिसरात जो हा लाल चिरा तयार उपलब्ध होतो, फक्त त्याच्यापासूनच ह्या टाईल्स तयार केल्या जातात आणि तयार होतात. प्रॉडक्टचं अजून एक असं वैशिष्ट्य आहे की हा एकदा तुम्ही वापरला म्हणजे ह्या घराला एकदा क्लॅडिंग केलं ह्याचं आउटसाईडला म्हणा किंवा फ्लोरिंगला काय, की याला कलर करायची गरज नाही. वर्षानुवर्ष हा कलर जशाच्या तसा राहतो. आमचा वर्कशॉप आहे, इथेच या प्रॉडक्टचं उत्पादन होतं. ह्या मशिनरीज आहेत 1, 2, 3, 4 आणि 5. याची सुरुवात ह्या उत्पादनाची ह्या मशीनपासून होते. आता आपण आपल्या फार्म हाऊसवर आलेले आहोत. हा माझा फार्म हाऊस आहे आणि माझा जो प्रॉडक्ट आहे चिऱ्यापासून बनवलेले टाईल्स, त्याचा उपयोग मी इथे कशा प्रकारे केलेला आहे तो आपल्याला दाखवतो.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आज पण आपण एक डिफरंट गोष्ट बघणार आहोत आणि मी पण आज पहिल्यांदाच बघणार आहे. तर ओव्हरऑल एकदम जबरदस्त मजा येणार आहे आणि बरेच जण तुम्ही असाल जे पहिल्यांदा बघत असाल किंवा बघितली पण असेल, पण बघूया आपला आजचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे. सो वेळ नको काढूया, आपण आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. चला तर मग निघूया. तर मंडळी, आज आपण चालले आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळदे गावातील आनंद बांदिवडेकर यांच्या मोठ्या फार्मवरती. या फार्मवरती विविध प्रकारची झाडे तर आहेच, त्याचप्रमाणे याच फार्मवरती एक आगळं वेगळं असे युनिट आहे, ते म्हणजे जांभ्या दगडापासून म्हणजेच आपण चिरा ज्याला म्हणतो त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे टाईल्स तसेच ब्रिक्स बनवले जातात. तर याच व्हिडिओमध्ये आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की त्याचं मॅन्युफॅक्चरिंग हे कशा प्रकारे केलं जातं. तर वळूया सविस्तर माहितीकडे. तर फायनली मंडळी, आपण लोकेशनवरती येऊन पोहोचलोय. तर आपण आहोत करेक्ट आनंद बांदिवडेकर यांच्या वैभव टेक्स्टाईल्समध्ये. तर आपल्यासोबत सर आहेत. सगळ्यात पहिले तर सरांची तुम्हाला ओळख करून देतो.
नमस्कार, मी आनंद बांदिवडेकर. माझा जन्म हा देवगडचा आहे आणि हा जो आज आपण ज्या युनिटला भेट देणार आहोत त्याचा रॉ मटेरियल हे देवगडपासून येतं आणि हीच खरी मला इन्स्पिरेशन ह्याच गोष्टीचं आलं आहे की देवगडचा जो माझा प्रॉडक्ट आहे तो कुठेतरी मार्केटमध्ये यावा, हाच मुख्य उद्देश आहे.
सो मंडळी, तुम्हाला दाखवतो की आता आपण युनिटवरती तर पोहोचलोय की युनिटवरती काय बनतं आणि कशा प्रकारे बनतं. सो चला सरांसोबत आपण व्हिजिट करूया.
हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि याचे प्रॉडक्ट जे आहेत हे ते आता तयार प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे. उदाहरणार्थ हा आमचा मेन प्रॉडक्ट आहे. ही 6 बाय 12 19 mmची मॅशनरी स्टोन टाईल आहे. ही जांभ्या दगडापासून उपलब्ध झालेली टाईल आहे. ही एक साईज आहे. जी मुख्य साईज आहे ती 6 बाय 12 ह्या साईजमध्येच आम्ही सगळं उत्पादन घेतो. त्यानंतर इकडे ही जी आहे ही 75 mm आहे. ही साधारण ही पेवर ब्लॉक चा पर्याय म्हणून याचा उपयोग होतो मार्केटमध्ये. त्यानंतर इकडे आपल्याकडे 50 mmची ही आहे. ही कॉर्पोरेट ऑफिस किंवा फाय स्टार हॉटेल किंवा पाथवे ह्या कारणाकरता ह्या टाईल्सचा वापर केला जातो. ही 6 बाय 12 50 mm. सध्या आमच्याकडे ह्या तीन साईजच उपलब्ध आहेत आणि मार्केटमध्ये ह्या तीन साईजलाच प्रचंड डिमांड आहे. हा उद्योग मी 2 वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. साधारण 3 वर्षापूर्वी ही जी नवीन संकल्पना आहे टाईल्सची, ही संकल्पना देवगडमध्ये आली आणि देवगडमध्ये एक दोन छोटे युनिट सुरू झाले. ह्या टाईल्स स्पेशालिटी अशी आहे की याचा मूळ गुणधर्म जो आहे तो थंड आहे आणि याचा क्लॅडिंग म्हणून आउटसाईडला बंगलोज किंवा विलाज किंवा तुमच्या बिल्डिंगला क्लॅडिंग म्हणून जर याचा आउटसाईडला उपयोग केला तर याचा गुणधर्म थंड असल्यामुळे, हा पोरस असल्यामुळे रूम टेम्परेचर 2 ते 4 डिग्रीने कमी राहतं. हा नैसर्गिक दगडापासून बनलेला प्रॉडक्ट आहे आणि याचा खरा तर वापर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, नागपूर, मराठवाडा ह्या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. परंतु याची उपलब्धता कमी असल्यामुळे आणि आज जो आम्ही प्रॉडक्ट तयार करतो आहे त्याला गोव्यातच प्रचंड डिमांड आहे. आम्ही तयार केलेला प्रॉडक्ट आमचा 80% हा गोव्यातच सप्लाय होतो आहे. गोव्यामध्ये 19 mm आणि 38 mm ह्या दोन ज्या टाईल्स आहेत ह्या क्लॅडिंग पर्पजसाठी वापरल्या जातात. त्यानंतर 50 mmची टाईल्स आहे ती पाथवेसाठी वापरली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेवर ब्लॉक जे वापरले जातात त्या ठिकाणी आमचा 75 mmचा जो प्रॉडक्ट आहे तो पेवर ब्लॉक म्हणून वापरला जातो. गोव्याच्या लोकांचा जास्तीत जास्त कल हा नैसर्गिकतेकडे असल्यामुळे याचा डिमांड सध्या गोव्यातच जास्त आहे आणि आमचा सप्लायही गोव्यातच आहे. हा आमचा वर्कशॉप आहे. इथेच या प्रॉडक्टचं उत्पादन होतं. ह्या मशिनरीज आहेत 1, 2, 3, 4 आणि 5. याची सुरुवात ह्या उत्पादनाची ह्या मशीनपासून होते. ह्या मशीनवर हा दगड आहे, आता रॉ आहे. हा प्रथम ह्या मशीनवर घेऊन ह्या आमचा जो प्रॉडक्ट आहे तो 6 बाय 12चा असल्यामुळे प्रथम 6 इंचाची साईज ह्या मशीनवर बनवली जाते. त्यानंतर इकडून आपण हा प्रॉडक्ट इकडे येतो. ही आता 6 इंच साईज फिक्स झालेली आहे प्रत्येक दगडाची. त्याच्यानंतर ते या ठिकाणी येतं. या ठिकाणी ह्याच्या टाईल्स बनल्या जातात. त्याच्यानंतर ह्या बनलेल्या टाईल्स, ह्या आता टाईल्स आहेत, ह्या सेमी फिनिश आहेत. ह्याची रुंदी झालेली आहे, जाडी झालेली आहे. फक्त याची लांबी जी आहे ती लांबी या मशीनवर तयार केली जाते. हा फिनिश प्रॉडक्ट आहे. आता ही 6 बाय 12ची टाईल्स पूर्ण तयार झालेली आहे, फिनिश.
फिनिशिंग देखील बघू शकताय तुम्ही, हे बघा.
होय, याला चांगल्या प्रकारचं फिनिशिंगही आहे आणि नैसर्गिक जो कलर नैसर्गिक आहे तो तसाच इंटॅक्ट आहे. त्यानंतर आम्ही ही एक मशीन डेव्हलप केलेली आहे. या मशीनवर आम्ही तो जो चिरा आहे तो एका वेळी पूर्ण चिरा कट होऊन त्याच्यापासून 9 टाईल्स तयार होतात. आणि यानंतर हे पण तसंच मशीन आहे. याच्यावर एकाच वेळी लांबी आणि रुंदी, या ठिकाणी लांबी होते आणि या ठिकाणी रुंदी होते आणि या ठिकाणी लांबी, असा हा जो प्रॉडक्ट आहे हा फिनिश प्रॉडक्ट तयार होतो. यात सगळ्यात मुख्य बाब सांगायची म्हणजे ह्या मशिनरीज मी स्वतः सर्व तयार केलेल्या आहेत. या प्रॉडक्टच्या स्पेशल मशिनरीज कुठेही तयार होत नाहीत हे मला ज्यावेळी कळलं त्यावेळी मी माझा इंजिनिअरिंग बेस असल्यामुळे मी निश्चय केला की ह्याला आपल्याला लागणाऱ्या ज्या मशिनरी आहेत ह्या स्वतःच डिझाईन जर आपण केल्या तर याच्यामध्ये आपण क्वालिटी वाईज आणि मार्केट वाईज सक्सेसफुल होऊ आणि त्या अनुषंगाने मग मी एक 4-6 महिने अथक प्रयत्न करून त्यातून ह्या डिझाईन मशीन केल्या आणि तयार करून आता उत्पन्न सुरू केलं. सर्वात महत्त्वाचा घटक यामध्ये जो आहे तो हा लाल चिरा. ह्याची उपलब्धता देवगड तालुक्यात, माझं जे जन्मस्थान आहे त्याच्यापासून एक साधारण 25 किलोमीटरच्या परिसरात जो हा लाल चिरा तयार उपलब्ध होतो, फक्त त्याच्यापासूनच ह्या टाईल्स तयार केल्या जातात आणि तयार होतात. बाकी अन्य देवगड ते केरळा याच्यामध्ये पूर्ण किनारपट्टी जरी असले, हा दगड जरी उपलब्ध असला तरी त्याच्यापासून त्या टाईल्स तयार होत नाही. याचं कारण देवगडमध्ये जो चिरा आहे त्याच्यामध्ये आयर्न कंटेन हाय असल्यामुळे तो कडक आणि पॉलिश, फिनिश प्रॉडक्ट जो आहे तो पॉलिश येतो. देवगडनंतर डायरेक्ट केरळामध्ये हा प्रॉडक्ट तयार होतो. केरळामध्ये काही वर्षापूर्वी याचं उत्पन्न सुरू झालं, परंतु तिथे ह्या प्रॉडक्टला एवढा डिमांड होता की त्यांचा झालेला प्रॉडक्ट हा सगळा एक्सपोर्टलाच गेल्यामुळे भारतात याची उपलब्धता होऊ शकलेली नाही. आजही याची उपलब्धता फार कमी असल्यामुळे हा एक स्पेशल प्रॉडक्ट म्हणून मला वाटतं मार्केटमध्ये राहणार आहे. हा जो प्रॉडक्ट आहे आपला, हा आता तयार झालेला प्रॉडक्ट इथे स्टोअर केलेला आहे आणि इथे त्याचं आता पॅकिंग सुरू आहे. बघा, हा बॉक्स आहे. या एका बॉक्समध्ये सहा टाईल्स मावतात, म्हणजे 3 स्क्वेअर फूट. कारण याच्यापेक्षा हा हेवी असल्यामुळे हँडलिंगच्या दृष्टिकोनातून आम्ही हा असा सुबक असं याचं पॅकिंग केलेलं आहे आणि हे आता इथे पॅकिंग सुरू आहे. सध्या याचं मार्केट जे आहे ते गोव्यापर्यंतच जास्त सीमित आहे, परंतु आम्ही हा प्रोडक्ट गुजरात, कर्नाटक, आपला पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई आणि विदर्भातही पाठवलेला आहे. उपलब्धता कमी असल्यामुळे अजून त्या प्रमाणात मार्केटिंगला आम्ही सुरुवात केलेली नाही आहे. त्या आता पुढील काळात आम्ही एक्सपान्शनचा विचार करतो आहे. त्यानंतर ऑल इंडिया मार्केट किंवा एक्सपोर्टचा पण विचार केला जाईल. सध्या एक्सपोर्टला वगैरे याला डिमांड आहे, परंतु तो आमच्याकडे त्या प्रमाणात उपलब्धता नसल्यामुळे सध्या आम्ही लोकल मार्केटच फोकस केलेला आहे. त्याचं जे रॉ मटेरियल आहे, म्हणजे जो चिरा आहे, ह्याची उपलब्धता फक्त देवगडमध्येच, म्हणजे माझ्या मूळ गावी तिथेच उपलब्धता असल्यामुळे मी तिथे एक युनिट 2 वर्षापूर्वी सुरू केलं देवगडमध्ये आणि तिथून सुरुवात झाली. परंतु काही टेक्निकल बाबींच्या अडचणीमुळे मला तिथे एक्सपान्शन करता येत नव्हतं. म्हणून मग मी निर्णय काय घेतला की ह्या कुडाळमध्ये इथे जिथे माझी ही बाग आहे, 35 एकरमध्ये हा माझा बगीचा आहे, त्याच्यातच एका बाजूला मी हे उत्पन्न सुरू केलेलं आहे. आणि याला लागणारा जो चिरा आहे तो आम्ही देवगडवरून इथे आणतो. याचं ट्रान्सपोर्टेशन जरी हेवी असलं तरी त्याला दुसरा पर्याय नाही, कारण इकडे आजूबाजूला एक 10-15 किलोमीटरमध्ये चिरे उपलब्ध आहेत बऱ्याच प्रमाणात, पण त्याच्यापासून ही टाईल्स तयार होत नाही. ह्या प्रॉडक्टचं अजून एक असं वैशिष्ट्य आहे की हा एकदा तुम्ही वापरला, म्हणजे ह्या घराला एकदा क्लॅडिंग केलं याचं आउटसाईडला म्हणा किंवा फ्लोरिंगला काय, की याला कलर करायची गरज नाही. वर्षानुवर्ष हा कलर जशाच्या तसा राहतो, त्यामुळे त्याला कलरचा हा जो मोठा खर्च आहे तो सुद्धा याच्यापासून वाचतो. आता आपण आपल्या फार्म हाऊसवर आलेले आहोत. हा माझा फार्म हाऊस आहे आणि माझा जो प्रॉडक्ट आहे चिऱ्यापासून बनवलेले टाईल्स, त्याचा उपयोग मी इथे कशा प्रकारे केलेला आहे तो आपल्याला दाखवतो. ह्या ज्या 3 इंची ज्या ब्रिक्स आहेत त्याचा वापर आम्ही असा गार्डनमध्ये केलेला आहे. किती सुंदर डिझाईन झालेली आहे बघा ती. हा सगळा 3 इंचाचा वापर केलेला आहे इथे. हा आपला 2 इंचाचा जो प्रॉडक्ट आहे त्याचा हा आम्ही पाथवेला किंवा वरांडा म्हणा, त्या बंगल्याच्या बाहेर तिथे याचा वापर केलेला आहे. आणि जो 19 mmचा जो क्लॅडिंग टाईल आहे त्याचा वापर हा इथे आउटसाईडला केलेला आहे.
तर मंडळी, नक्कीच तुम्हाला आमच्या ब्लॉगद्वारे सविस्तर माहिती कळाली असेल. तसेच तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेली वेबसाईट तसे नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता व तुमची ऑर्डर देऊ शकता. तसेच आमचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.